एवढी जरी मेहनत असली तरी आम्ही नदीत आहे ना मजा करायचो, इथे यायचो, बागडायचो, खेळायचो, दिवसभर पोहायचो. मग आमचे बाबा एक काठी घेऊन यायचे, आम्हाला फटकवायचे आणि घरी न्यायचे. तर असं ज्या वेळेला करमणुकीची साधनं नव्हती तेव्हा असा आमचा दिनक्रम असायचा की सकाळी उठायचं, पाण्यावरती यायचं, कपडे धुवायला यायचं. नदी हा एक कम्युनिकेशनचा सोर्स पण असायचं, कोणाच्या घरी काय चाललंय, तर हे चुगली करण्याचं पण ठिकाण असायचं. थोडक्यात म्हणजे गावची लाईफ अशीच होती. हाय व्ह्युअर्स, आज जीवन सुखकर झालं आहे आणि प्रत्येकाच्या घरात आज जलजीवन मिशनमुळे नळपाणी योजना सुरू झाली आणि कोणाला डोक्यावरून पाणी आणावं लागत नाही. पण आमचा एक काळ असा होता की आम्ही डोक्यावरून पाणी आणलं आणि ते 1 लिटर नाही, 2 लिटर नाही, 10 ते 15 लिटर किंवा 5 लिटर असे हंडे किंवा कळशी आमच्या डोक्यावरती असायचे. आणि सकाळचं आमचं टार्गेट काय ठरलेलं राहायचं तर पाणी आणणं. पाणी हे आम्हाला जेवणासाठी, आंघोळीसाठी डोक्यावरून आणावं लागत असत आणि घरचे आम्हाला सज्जड दम द्यायचे, जा पहिलं पाणी घेऊन ये. आणि आम्ही पाणी कुठून आणायचो हे मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही पहा तुम्हाला कसं वाटतंय आणि आम्ही आमची मेहनत कशी होती त्यावेळेस. तर हे सगळं मी दाखवायचा प्रयत्न करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. अर्थात काही वाड्यात विहीर असायची किंवा कुपनलिका आल्यात मध्यंतरी नंतर, पण बहुतेक पाणी आणण्याचा वाड्यांतील सोर्स हा नदीचा आहे. आणि आमच्या इथे जवळच एक नागझरीची नदी आहे, ती मी तुम्हाला दाखवतो आणि आम्ही तिथून पाणी आणत होतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पाणी आणणं त्यावेळेला किती चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी. तुम्ही पाहू शकता हा रस्ता आहे आणि हे रस्त्याच्या इकडून लेफ्ट साईडला ही वाट गेली ती नागझरी नदीकडे खाली ही घाटी आहे, तुम्ही पाहू शकता. पण तिथून इकडे आलो आणि हे खालचं असं अंतर आहे आणि तुम्ही ही जागा पाहू शकता, ही उतरणीची जागा आहे आणि दगड पण घसरणीचे आहेत. तुम्ही जर इथे बॅलन्स जर बनवला तरच इकडून चालू शकता, त्यासाठी तुम्हाला जपून आणि काळजीपूर्वक पाऊल टाकावं लागेल. पाहू शकता हा वरचा भाग आहे आणि चालता चालता तुमच्या लक्षात येईल की डोक्यावरून हंडे, कळशी, धुतलेले कपडे घेऊन जाताना किती चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी. म्हणजे आजची पिढी ह्या गोष्टी अशा अनुभवू शकत नाही, फक्त आजची पिढी ना एन्जॉय करते, त्यांना सगळी सुखं घरात आहेत, पाणी कुठून का आणावं लागत नाही. पण आमच्या वेळेला आम्ही ह्या घाटीतून पाणी न्यायचो. तुम्ही विचार करा किती उंच आहे आणि ते सुद्धा 1 लिटर नाही, 2 लिटर नाही, ते 5 ते 10 लिटर हंड्या आम्ही 1 किंवा 2 असे घेऊन जायचो.
एवढी जरी मेहनत असली तरी आम्ही नदीत आहे ना मजा करायचो, इथे यायचो, बागडायचो, खेळायचो, दिवसभर पोहायचो. मग आमचे बाबा एक काठी घेऊन यायचे, आम्हाला फटकवायचे आणि घरी न्यायचे. ज्या वेळेला करमणुकीची साधनं नव्हती तेव्हा असा आमचा दिनक्रम असायचा की सकाळी उठायचं, पाण्यावरती यायचं, कपडे धुवायला यायचं. नदी हा एक कम्युनिकेशनचा सोर्स पण असायचं. कोणाच्या घरी काय चाललंय, तर हे चुगली करण्याचं पण ठिकाण असायचं. थोडक्यात म्हणजे गावची लाईफ अशीच होती. समोरून वाहणारी नदी पाहते आणि ह्या पाथरी पाहते. ह्या पाथरी आता आहे ना, ह्या रेव्यांमुळे तुम्हाला दिसत नाही, कारण तुम्ही पाहू शकता हे पुढे जे बंधारे बांधले आहेत ना, त्याच्यामुळे ही नदी आहे ना घोरत चालली आहे. पण हे इथलं ठिकाण म्हणजे एंटरटेनमेंटचा मंच असायचा. इथे सगळे आमचे घरचे कपडे, बहिणी वगैरे कपडे धुवायच्या, इथे गप्पा टप्पा रंगलेल्या असायच्या. त्यांच्याकडून गप्पा ऐकायला भेटायचं, चांगल्या गोष्टी ऐकायला भेटायच्या. आणि इथे एक झरा म्हणजे तो वरतून येतो या साईडून आणि इथे उगम पावतो आणि इथून शुद्ध पाणी असं आम्हाला भेटायचं. आज जे लोक फिल्टर घेऊन पाणी पितात ना, तर आम्हाला निसर्ग आहे ना फिल्टरेट पाणी द्यायचं. म्हणजे इथे जो झरा आहे इथून शुद्ध असं चविष्ट पाणी आम्हाला भेटायचं. पण आता काय आमच्याकडे विहिरीमार्फत घराघरातून नळ पोचलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता काय पहिल्यासारखे कष्ट घेत नाही. जेव्हा करमणुकीची साधनं नव्हती, हा पाणवठा म्हणजे गजबजलेला असायचा. तुम्हाला सकाळ संध्याकाळ कोण ना कोणतरी इथे माणूस कपडे धुताना किंवा आंघोळ करताना आढळायचा. हा पाणवठा म्हणजे दैनंदिन जीवनाचा एक भाग होता, अविभाज्य भाग होता. तिथे सगळ्या ताई माई अक्का एकत्र व्हायच्या, गप्पा मारायच्या, आपलं सुखदुःख शेअर करायच्या पण आणि त्यांच्यात हितगुज चालायचं. तुम्ही कल्पना करा ना, तुम्ही रेट्रो पिरियडमध्ये जा, म्हणजे मी काय सांगतो हे तुमच्या बरोबर लक्षात येईल. आणि आता एंटरटेनमेंटचं जर माध्यम कोण झालं असेल तर मोबाईल झालं असेल, पण हा पाणवठा विचार करा, विचारांचं देवाणघेवाण करणारं ठिकाण होतं. आता हा पाणवठा सुना झाला, इकडे कोण फिरकत नाही. फक्त ही नदी आजही मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे, तो राहील. तुम्हाला ना अजून एक गोष्ट सांगायची, ही नदी म्हणजे ना एक थेरपिस्ट आहे. तुम्ही जर इथे शांत बसाल आणि नदीच्या खळखळण्याचा जर आवाज ऐकाल तर मनात जी काही निगेटिव्ह आहे ती आपोआप निघून जाते. आणि अशा ठिकाणी तर एकांतर भेटतो, त्याच्यामुळे छान वाटतं. आणि मी ना असं फेरफटका मारत असतो, रिकामटेकडा म्हणून नाही, तर मला आवड आहे फिरायची, निसर्गात फिरायची आवड आहे, निसर्गाबद्दल कुतूहल वाटतं, म्हणून मी असे छोटे छोटे व्लॉग बनवत बसतो. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.